Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. जिल्हाधिकारी म्हणाले, पंढरपुरात 2 ब्रिज गरजेचे, 80 कोटी झाले खर्च.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंढरपुरातील आषाढी वारीत यंदाच्या वर्षी पालखी प्रमुख तसंच पत्रकारांच्या चर्चेमुळे वारीचं चांगलं नियोजन करता आलं. पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी, सीईओ कुलदीप जंगम आणि आमचा चांगला समन्वय होता, त्यामुळे खूप चांगल्या सुविधा देता आल्या. वारीचं एक चांगलं डॉक्युमेंटेशन केलं जात आहे. तसंच वारीच्या गर्दी नियोजनासाठी पंढरपुरात गोपाळपूर आणि जुना दगडी पूल या ठिकाणी नदीवरील 2 पूल गरजेचे असल्याचं मत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केलं.
दो ब्रिज चाहिए होंगे, एक इस तरफ आणि एक तुमच्या गोपालपुर. आपका काफी गर्दी कम हो जाएगा. वो एक बहुत बड़ी मोठी सुधारणा आहे.
आषाढी वारीत ग्रामविकास खातं, नगरविकास खातं आणि डीपीडीसी मधून सुमारे 80 कोटी रुपये खर्च झाल्याचंही ते म्हणाले. सर्व मंत्र्यांनी सहकार्य केल्यामुळे व्हीआयपी दर्शन बंद करता आलं, त्यामुळे वारकऱ्यांनी खूप समाधान व्यक्त केल्याचं ते म्हणाले आहेत.
खूप चांगली झाली, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या दुमत नाही आहे. तरी सुद्धा त्यामध्ये पण सुधारणा करण्याची आता स्कोप आहे. ऑलरेडी त्याबद्दल आमची बैठक पण झाली आहे.
Solapur ते मुंबई ही स्टार एअरकडून देण्यात येणारी विमानसेवा 15 ऑगस्टपासून सुरू होणार. होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागील जबरी चोरीच्या गुन्ह्याची उकल, 3 चोरटे जेरबंद करून 61,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटारसायकली हस्तगत. रविवारी अक्कलकोट इथं प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेकीनंतर आरोपींवर 307चा गुन्हा दाखल करावा यासाठी मराठा समाजाच्या वतीनं Solapur चे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना देण्यात आलं निवेदन. अखेर उजनीचं पाणी शिरवळ धुबधुबीत पोहोचलं. आमदार सुभाष देशमुख यांनी केलं जलपूजन. यंदा शिरवळ तलाव 100% भरून देणार. डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत उद्योगवर्धिनीचा गुरुवारी परिवार उत्सव कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजन. संस्थापक अध्यक्षा चंद्रिका चौहान यांची माहिती.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापूरकरांच्या आरोग्याच्या विषयावर उत्तर Solapur चे आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत उठवला आवाज. उत्तर Solapur च्या 17 गावातील पिकांचं रानडुकरांमुळे नुकसान, तात्काळ बंदोबस्त करण्याच्या खासदार प्रणिती शिंदेंनी वनखात्याला दिल्या सूचना. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे Solapur जिल्हाध्यक्ष उमेश पाटील म्हणाले, काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या दक्षिण Solapur ला राष्ट्रवादी हाच पर्याय, पक्ष मजबूत करण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. सर्व महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे सर्व पालिका आयुक्तांना आदेश, पदपथावरील अतिक्रमणं दूर करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
RSSच्या बैठकीत संभाजी ब्रिगेडला संपवण्याचा कट, प्रवीण गायकवाड यांचा मोठा आरोप, बामसेफ ही रडारवर असल्याचा दावा. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल चे पती पारुपल्ली कश्यप पासून विभक्त, म्हणाली खूप विचार करून दोघांनी निर्णय घेतला, 7 वर्षांपूर्वी केला होता प्रेमविवाह. कोल्हापूरमधील 35 शेतकऱ्यांनी सातबारा दिला, 1 टक्काही लोकांचा शक्तीपीठ मार्गास समर्थन नाही, मुख्यमंत्र्यांचा ढोंगीपणा समोर आला, राजू शेट्टी. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा या यात्रेचा आज झाला समारोप, मरेपर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहणार, आंबोडातील सभेतून बच्चू कडू यांचं वक्तव्य. शिवसेना पक्ष आणि चिन्ह याबाबत ऑगस्टमध्ये होणार सुनावणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला नाही, सुप्रिया सुळे यांचं स्पष्टीकरण. राज्यात धर्मांतर विरोध कायदा लागू होणार, राज्यमंत्री पंकज भोईर यांनी अधिवेशनात केली घोषणा. धर्मांतर विरोधी कायदा आणणारं Maharashtra 11वं राज्य असेल. राज्यात अंमली पदार्थांच्या वाढत्या व्यवहारावर लगाम घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कायद्यात दुरुस्ती करून 16 वर्षांच्या आरोपींवर थेट मोक्का अंतर्गत कारवाईच्या सूचना. आदित्य ठाकरे म्हणाले, ही चड्डी बनियन गँग. निलेश राणे सभागृहातच भिडले. ठाकरेंना चॅलेंज देत म्हणाले, हिंमत असेल तर नाव घ्या.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.